वराह जयंतीच्या निमित्त ढोल ताशांच्या गजरात, सनई चौघड्याच्या स्वरात, बँजो आणि डीजेच्या दणदणाटात अकोले रोडवरील बीएम स्वीटजवळ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर मिरवणूक संगमनेर बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, अशोक चौक, चावडी मेन रोड, सय्यदबाबा चौक, तेलीखुंट, नेहरू चौक मार्गे चंद्रशेखर चौकातील श्रीराम मंदिराजवळ मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीच्या अग्रभागी भगवान वराह स्वामींची प्रतिमा होती. या मिरवणुकीमध्ये समाज बांधवांचे नृत्य खास आकर्षण ठरले. संगमनेर शहरातील अकोले रोडवरील बीएम स्वीटजवळ सकल हिंदू समाज आणि बजरंग वडार समाज, भगवान वराह स्वामी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं वराह जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये विविध मान्यवर उपस्थित होते. भाजप शहराध्यक्ष पायल ताजने, रेखा गलांडे, सुनीता शिंदे, शांताबाई पवार, चंद्रकला शिंदे, वराह प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश पवार, उपाध्यक्ष शंकर पवार, भालचंद्र शिंदे, सुदर्शन इटप, कार्याध्यक्ष शशिकांत पवार, सतीश शिंदे, सचिव बबलू पवार, खजिनदार दिलीप गुंजाळ, कैलास पवार, साजन कतारी, महेश बागडे, योगेश दुसाने, संतोष पवार, मधुकर पवार, अण्णा शिंदे, आप्पा पवार, नितीन शिंदे, रणजित शिंदे, अक्षय विजय पवार यांच्यासह सकल हिंदू समाज आणि वराह प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी घेतलेला वराह अवतार आपल्याला सत्य, न्याय आणि कर्तव्य पालन याची प्रेरणा देतो. आज महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री डॉक्टर नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या वतीने व तसेच भारतीय जनता पार्टी संगमनेर शहर यांच्या वतीने मी वराह जयंतीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देते. जय श्रीराम.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.